मी गणपतीला पार पडते, तू देवीला पार पड. Ganpati Bappa, Ganpati Bappa, आवडतोस मला, छोट्या छोट्या हातांचा नमस्कार तुला.
आज आपण आलोय अभिनेते जयवंत वाडकर यांच्या चिरा बाजारमधल्या घरी, म्हणजेच त्यांच्या मूळ घरी, जिकडे Ganpati Bappa येतो. आणि आत्ता त्यांची एक 10% फॅमिली माझ्याबरोबर आहे असं म्हणते. खूप स्वागत Rajshri Marathi.
येस, नमस्कार नमस्कार सगळ्यांना. प्रथमतः खूप खूप शुभेच्छा गणपतीचा. आणि गणपतीचा उत्साह म्हणजे केवढा असतो आपण बघतोच. आणि हल्ली ते एवढे गणपती वाढलेले आहेत की जो प्रत्येकाच्या म्हणजे एक एक घर सोडून पण नाही, मला असं वाटतं प्रत्येक घराच्या बाजूला एक गणपती आहे.
अगदी. पण गप्पांना सुरुवात करायच्या आधी एकदा जरा आवाज होऊन जाते, Ganpati Bappa मंगल मूर्ती.
त्यामुळे Morya मोरया.
अरे बापरे, काय एनर्जी आहे सर. मला ओळख करून द्या, कोण आहे ती सगळी तुमची फॅमिली?
ही सगळी माझी नातवंड आहेत ॲक्च्युली, मुलंड नातवंड.
अरे बापरे.
येस येस येस. हा आमचा मूळ पुरुष आहे, केसरी याचं नाव, आणि हा इथेच राहतो. हा माझ्या मोठ्या काकांचा मुलगा. माझे तिन्ही काका इथेच राहायचे आणि सगळ्या फॅमिलीज इथे होत्या. आता आम्ही आजूबाजूला जवळच आहोत. समोर क्रॉस केलं गल्ली, समोरचंच बिल्डिंग आहे, तिथे मी राहतो किंवा माझा भाऊ राहतो. हे सगळेजण इथे राहतात. विद्याला तुम्ही सगळे ओळखता, स्वामिनीला ओळखता. ही माझ्या छोट्या भावाची मुलगी आहे, ही तिची मुलगी आहे, <laughs> ही माझ्या मधल्या अगदी छोट्या भावाची मुलगी आहे, तिची मुलगी ही आहे.
अरे बापरे, हा आवाज जबरदस्त आहे.
<laughs> आणि आणि
हाय हाय, कशी आहेस बाळा?
हाय, मी मस्त.
किती छान दिसतेस. कोणी आवरलं?
मम्माली देतलं.
मम्मानी आवरलं तुला?
हो.
वाव. मोदक मोदक झाले का बनवून?
हो.
हा, कोण आलंय आज घरी? कोण आलंय?
दादा दीदी.
अच्छा, आणि Ganpati Bappa नाही आले?
आले.
आले ना Ganpati Bappa. तू काय तयारी केलीस बाप्पासाठी?
हो. मी बाप्पासाठी लाडू आणला.
लाडू आणलास?
हो.
मला वाटलं तर बोलते बनवलास. हा सर.
<laughs> अजून आणि ही हिचं नाव गाथा आहे, ही माझ्या तन्मयची मुलगी आहे.
हाय गाथा. हाय गाथा, कशी आहे?
बरी आहे.
नऊवारी साडी नेसलीस का? कोणी रेडी केला?
मम्माने.
मम्माने रेडी केलं. वाव, किती छान दिसतायत ना. आणि हा ऍक्च्युली उत्साह असतो खरा छोट्या मुलांचा.
येस येस. आणि आमच्याकडे कोळी गणपती आहे कोळ्यांचा, त्यामुळे खूप तो कोळी जसा इथून खूप क्लीन असतो, इथून खूप स्वच्छ, तसा हा गणपती आहे. आणि आमचा गणपती असं म्हणतात, आता 105 वर्ष झाली, 105 वर्षामध्ये लोक काही मागतात ते त्यांना मिळतं आणि ते परत दुसऱ्या वर्षी येतात. तर असा हा आमचा गणपती आम्हाला बाल गणपती म्हणून फेमस आहे. आणि ज्यावेळी आम्ही विसर्जनाला जातो ना, त्यावेळी लोक एवढी म्हणजे तो मला म्हणायचं की प्रत्येक दिवसागणिक त्याचं रूप बदलत जातं असं म्हणतो, ते खरं आहे. आणि ते आम्ही अनुभवतो रोज दररोज. आणि जाताना एकदम आम्ही खूप इमोशनल होतो नेहमीप्रमाणे. तसा असा हा गणपती आहे. आणि छान मखर वगैरे केलेली असते. पूर्वी हे घर असं होतं, असं म्हणजे असं हे खाली असं छप्पर होतं आणि मध्येही गॅप होती आणि त्याला एक मखर बनवलेलं होतं, कायम तेच मखर असायचं. आणि हे सगळं चौपाटीत सामान असायचं.
अच्छा,
आता इथेच असतं, पण यावेळी त्यावेळी ते चौपाटीवरून आणायचं, मग ते लावायचं. आणि पिठोरी अमावस्यापासून इकडे खरं सुरू होतं तयारी.
तयारी सुरू.
पिठोरी अमावस्या इथेच होते. आता यावेळी मला वाटतं हिने केले की मला माहिती नाही कोणी केले पिठोरीचं. अच्छा अच्छा अच्छा, कुवारी मुलगी लागते. त्यामुळे ते सगळा तो विधी जो आहे तो इतका इतका ग्रेट आहे. आणि त्या मला असं वाटतं की पिठोरी अमावस्याला आलेले लोक जे असतात म्हणजे स्त्रिया बेसिकली, आणि मग ते काही मागतात ना ते ते मिळतं असं मला वाटतं. आणि त्याचा जो प्रसाद असतो तो मला वाटतं या जगात नाही मिळणार कुठेच.
क्या बात,
त्या दिवशी जे बनतं ना ते कुठेच नाही मिळत.
खरंय.
असं जसं आता हरतालकी आहे, त्याचा जो ऋषीची भाजी आहे, ही ऋषीची भाजी आपल्याला कुठेच नाही मिळत. ती त्याच दिवशी मिळते, उद्याच मिळणार आहे, परत कधीच नाही मिळत.
अगदी. आणि शूटिंग मध्ये इतका बिझी असतोस दादा, पण इथे हे सगळं करायला कसा वेळ मिळतो आणि हे सगळं डेकॉर वगैरे कोणी केलं यावर्षी?
हे सगळं गुरु आमचे हे आहेत, मॅकॅनिक आणि सगळा.
माझे नातवंड आहेत ना दोघे आणि जावई, हे मिळून सगळं करतात आणि साथीला सगळं असतात.
हा हा,
मी फक्त गप्प बसलेला असतो.
क्या बात. हे जजमेंट कसं काय करायचं ते.
Yes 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 yes. जसं तो म्हणाला हे आता वर त्यांनी लावलंय, तो म्हणाला 7 तासात येऊन लोकांनी लावलंय त्या, पण आपल्याला वाटतं की काहीतरी खूप मजबूत असावं असं वाटतं. पण तो खूप ग्रेट आहे. त्याचं डोकं रेडिओमध्ये आणि या म्हणजे पॉवर याच्यामध्ये इतकं ग्रेट होतं की त्याला खूप, त्याने जर ठरवलं असतं ना तो आज कुठच्या कुठे असता असं मला वाटतं. पण हा गणपती एक गणपतीचं आणखीन वैशिष्ट्य म्हणजे ह्या गणपतीबरोबर आम्ही इतके मिळून जातो की मला आठवतं मी लहान असताना इथे आमच्याकडे पत्ते जाम खेळायचे त्यावेळी, आता नाही खेळत, पण त्यावेळी इकडे एक बसलेला आहे ग्रुप, म्हणजे 12-13 लोकांचा, तिथे एक ग्रुप बसलेला आहे. या पॅसेज जो तू आलीस तिथे एक ग्रुप बसला आहे, तिथे एक ग्रुप बसला आहे. इतकी लोकं, कारण का आमच्याकडे काय प्रत्येकाकडे जवळजवळ 15-15, 20-20 लोकं ही कामाला होती आमच्या गिरगाव चौपाटीत, होड्यांवर आमच्या कामाला असायची ती. तर ते रोज इथे येऊन पत्ते खेळणं, धमाल करणं, नंतर त्यांना नाश्ता जेवण सतत. ही बाई सतत राबते, तिला दाखव एकदा. भारती, भारती, भारती.
अजूनही काकी कामं करतायत. नमस्कार, कशा आहात?
नमस्कार. आज चांगली आहे.
अजूनही कामं चालली आहेत ना?
आता काय करायचं, सगळे देवा देवा शक्ती देतो तोच, तशी भक्ती करायची आपण.
हा, क्या बात आहे, किती मस्त. आणि काकी अजून सुद्धा कामं करतायत, बिझी आहेत त्या पूजेमध्ये.
हो, yes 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 yes. म्हणून मी नेहमीच विद्या किंवा आता माझी सूनबाई आहे, ते सगळ्याजणी येतात इथे आणि त्यांना हिला मी सांगतो की ते कोणाला तरी हँडओव्हर केलं पाहिजे, कळलं पाहिजे, नंतर ही प्रथा अशीच चालू राहिली पाहिजे. माझी स्वामिनी म्हणते की आपण पण गणपती आणायला पाहिजे असं. म्हटलं नाही, आपला हा कुटुंबाचा एक गणपती असतो, तो तिथेच असतो, आपण तिथेच जायचं. आणि ही जी मजा आहे त्यामुळे एकत्र येणं, त्यामुळे देवाणघेवाण करणं, प्रत्येकाची सुखदुःख हे करणं. आणि आज गणपती बाप्पाला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिरियस गोष्ट आहे की जी सीलिंकला एक गोष्ट घडली होती, जी मुलगी त्याने खदडत खदडत नेली होती, ती हिची मुलगी, माझी ह्याची मुलगी आणि माझी सख्खी पुतणी होती ती. आणि त्यामुळे त्यावेळी मला ज्यावेळी उठवलं हिने फोन करून आणि यांनी या माझ्या बायकोनी दोघींनी, त्यावेळी मला माहिती नाही, माझे पोलीस सगळे ओळखीचे होते. त्या पोलिसांनी मला सांगितलं की तू मीडिया ट्रायल कर. आणि हॅट्स ऑफ टू मीडिया तुम्हा सगळ्यांना की तुम्ही सगळ्यांनी ही केस एवढी उचलून धरली की परवा म्हणजे एक महिना झाला, ते दोघंही बाप लेक ह्याच्यासाठी गेले होते सुप्रीम कोर्टला, ह्याच्यासाठी आपला बेलसाठी, पण बेल मिळाली नाही. Ganpati Bappa Morya.
अगदी खरंय.
त्यामुळे
या गणपतीची शक्ती अशी आहे की ज्या मुलीच्या ते माझ्या पुतणीच्या बाबतीत हे घडलं, तिच्याच मुलांनी आज हे सगळं डेकोरेशन केलेलं आहे. म्हणजे त्या दुःखामध्ये सुद्धा असून सुद्धा त्यांनी हे सगळं इनिशिएटिव्ह घेऊन रात्रभर जागून हे सुंदर गणपतीचं आज तुम्हाला जे दिसतंय ते सगळं त्या मुलांनी मिळून केलेलं आहे.
तिच्या मुलांनी केलं.
आणि देव त्यांना शक्ती देवो. ही आज आहे माझी ही पुतणी आहे.
आणि ऍक्च्युली ना नकळत
मुलीची मुलगी.
आणि नकळतपणे बाप्पा आपल्या पाठीशी सगळ्यांच्या उभे असतो. खरं तर आता आपण कितीही मोठ्या टॉवर्समध्ये, सोसायटीजमध्ये राहायला जातो तरी 10 बाय 10च्या घरामध्ये, त्या चाळीमध्ये सगळ्यांनी एकत्र येऊन साजरा करायची धमाल आहे ना गणपतीची, ती कुठेच नाहीये ना. मिस करतोस आता तू अजूनही? पण तू इथे येतोच
मी येतोच, मी दरवर्षी इथे येतो. मी आत्ताही शूटिंग माझं सुराग चालू होतं, त्यानंतर मला एक छान बाप्पाने एक सिनेमासुद्धा दिला आहे, जो मी अनाऊन्स करू का मला कळत नाही आहे.
हो,
म्हणजे झेंडे ज्याने दिग्दर्शित केलेला आहे आता, चिन्मय मांडलेकर, त्याचीच फिल्म आहे ती. आता नेक्स्ट फिल्म मी करतो आहे आणि सनशाईन प्रोडक्शनची आहे. अप्रतिम रोल दिलेला आहे त्यांनी. मला असं वाटतं इंडस्ट्रीला खूप आवडेल माझं काम त्यातलं, आणि हिंदी आहे फिल्म, त्यामुळे खूप छान गोष्टी होत आहेत. आणि मला असं वाटतं की त्याचं सतत किती बोलावं तेवढं कमी आहे.
कमी आहे त्याचं. पण तुमच्या सगळ्यांसाठी एक प्रश्न आहे, क्विक मला सांगा, काय मागताय यावर्षी गणपती बाप्पाकडे? काय मागतोयस?
मी एकच मागणार आहे की दरवर्षी आमचा बाप्पा चांगल्या पद्धतीतच यावा आणि सगळ्यांना आनंदात ठेवावा.
येस, तू काय मागणार?
गुड हेल्थ, सगळ्यांची हेल्थ, because ते खूप इम्पॉर्टंट आहे. तर सगळ्यांचं एकदम हेल्थ चांगला राहून दे.
स्वामीनी एकदम मागे उभी, स्वामीनी पुढे ये. काय काय मागतेस गणपती बाप्पाकडे?
असेच सगळे एकत्र राहो आयुष्यभर. जसं आम्ही बाप्पा सेलिब्रेट करतो सगळे येऊन, तसंच आम्ही यावर्षी आणि नेक्स्ट आणखीन वर्षी आम्ही हेच करू आणि आमचे जे गाथा वगैरे आहेत ते सुद्धा असेच यावे आणि एकत्र सेलिब्रेट करावे बाप्पा.
येस, तू काय मागणार आहेस?
सेम, म्हणजे सगळे एकत्र यावे, मला खूप आनंद होतो. म्हणजे एकत्र येऊन सगळे मजा मस्ती करणं वगैरे, खूप मजा.
तू काय मागणार बाप्पाकडे?
सेम, सगळे हॅपी राहायला हवं आणि सगळं नीट चांगलं होऊ दे सगळं.
मस्त कॉपी पेस्ट केले सगळ्यांनी. विद्याताई काय मागणार बाप्पाकडे?
मी मागणार आहे हे की माझ्या मोठ्या जाऊबाई इतकं सगळं प्रेमाने करतायत, तर हे असं त्यांनी जे एक वसा घेतलेला आहे तो वसा माझ्या घरातल्या सगळ्या सुनांनी आणि माझ्या मुलींनी तो अखंड पुढे चालवावा आणि वाडकर फॅमिलीला उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य आणि सगळीकडे असंच आनंदी असावं. ही फॅमिली जी आज दिसतीये तुम्हाला ती फॅमिली अशीच वर्षानुवर्ष, माझी आज ही सगळी नातवंड आहेत, मुलगी आहे तशी नातवंड पण आहेत, तर यांनी असंच आम्ही जे केलं ते आमच्या सगळ्या पुढच्या पिढीने कंटिन्यू करत राहावं, हेच माझं या बाप्पाच्याकडे मागणं आहे आज.
काका काय मागताय गणपती बाप्पाकडे?
आता एकच मागतो, हे जे बोललेत ना याच्यावर मी सहमत आहे, याबद्दल माझा शब्दच नाही.
ओके, काकूंना पण विचारूया, काकू बिझी आहेत. काकू काय मागणार बाप्पाकडे यावर्षी?
काय नाही, सगळ्यांना चांगली बुद्धी द्यावं, सगळ्यांना आयुष्य भरपूर द्यावं आणि हा वसा पुढे चालवावा.
चालवा. ओके,
आमची शक्ती आहे तिथपर्यंत आम्ही भक्ती करणार, नंतर यांनाच करायचं.
किती मस्त. आणि हे जे सगळ्यांनी म्हटलं, ऐकलं तुम्ही सगळ्यांनी, वसा पुढे चालू ठेवायचा आहे. पण मला खूप मस्त वाटलं इकडे येऊन आणि तुमच्या सगळ्यांची गप्पा मारून. तुमच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होऊ देत. Thank you so much आणि गणेशोत्सवाच्या खूप शुभेच्छा. तर आता वाड्यादादा आहे बोलल्यावर जाता जाता एखादं गाणं होऊन जाऊ देत गणपती बाप्पाचं दणक्यात.
मला एक सांगायचं आहे की वाडकरांचा गणपती वेगळा काय आहे इतर गणपतींपेक्षा, कारण वाडकरांकडे 4 पिढ्या तू बघतेस, म्हणजे ताईंची एक पिढी, माझी एक पिढी, माझ्यानंतर स्वामिनी, माझी सून, माझ्या पुतण्या, त्यांची मुलं, अशा 4 पिढ्या या घरामध्ये एकत्र आहेत.
हो हो, त्यांची मुलं
आणि हा आम्हाला जास्त आनंद आहे की या घराचं वैशिष्ट्य आहे की 4 पिढ्या मिळून हा गणेशोत्सव साजरा करतायत.
गणपती साजरा कर. क्या बात.
आणि गणपती विसर्जनाला तर फुल धमाल असते.
धमाल असते ना.
म्हणजे ह्या सगळ्या एक प्रकारच्या साड्या, टिपिकल आम्ही कोळी, आम्ही सगळे व्हाईटमध्ये. आता बँड नसतो पण बेंजो असतो. पूर्वी आमचा बँड असायचा आणि बँड एवढा म्हणजे फलटण रोडचा बँड होता त्यावेळी. तो वडिलांना तो काही केलं तरी ते इकडे येणार, बँड वाजवणार, त्यांचं काही हे नाही, ते पैसे बिसे काही ठरलेले नसायचे. आणि मला आजही अप्रूप आहे त्याचं की हा गणपती आम्ही त्या गाडीवर ठेवला आपल्या, हा म्हणजे आपली केळ्याची गाडी असते त्यावर, सो सजवून त्याला असं मखर बनवायचो आम्ही. बाहेरून तिकडनं जाऊन फुलं आणणं, लावणं सगळं करायचो आणि घेऊन जायचो. आणि खाली त्याच्या कंप्लीट मच्छी, जेवण सगळं सगळं रेडी असायचं. ते बनवून आम्ही इकडनं घेऊन जायचो आणि चौपाटीत खायचो. आणि ना आयडियल एकदा क्रॉस केलं आम्ही, तोपर्यंत एकदम शिस्तीत, बँड पण शिस्तीत चालणार, एकदम सगळं शिस्तीत जाणार. आणि एकदा ते वाळूला लागली पाय तर लगेच खालून कॅन वगैरे काढायचे, वडील वगैरे बाकी त्यांचे मित्र सगळे सगळे सुरू व्हायचे.
पार्टी.
तर मी त्यांना विचारलं, म्हणजे हे काय आहे म्हटलं, थांबा ना, विसर्जन झाल्यावर करायला पाहिजे. तर नाही नाही, एकदा गणपतीचे पाय वाळूला लागले, म्हणजे गणपती वाळूत आला की त्याचे पाय लागले मातीला, बस सुरू तिकडनं. आणि जो बँड शिस्तीमध्ये वाजत होता ना, वाजवतात ना, तो त्यावेळी नंतर आपण परत एकदा आरती म्हणतो, सुख करता दुःख करता, त्यावेळी तो बँड कसा वाजवायचा ते मी दाखवतो तुला. ते आज सरळ सुख करता एवढे टाईट असायचे. ती तिची मजा आहे. आणि त्यानंतर फिश खाणं, अमुक तमुक, एक हिट हिट हिट, हे कधीच विसरू नाही शकत. आणि असा गणपतीचा उत्साह हा कायम असू दे आणि असाच गणपतीचा आशीर्वाद सगळ्या जगावर राहो. आत्ता जे काही चाललंय आजूबाजूला त्याला मात करू देत. गणपती रायाला विनंती करतो की हे सगळं नतद्रष्ट जे काही चालू आहे ते सगळं नष्ट होऊ दे आणि आनंदात ठेवा मग सगळ्यांना.
येस, तो जाता जाता कोण गाणं म्हणताय आता?
गाथा गाणं म्हणणार आहे.
कोणतं बाप्पाचं गाणं? चला.
हा.
Ganpati Bappa Ganpati Bappa आवडतोस मला, छोट्या छोट्या हातांचा नमस्कार तुला, शक्ती देतो बुद्धी देतोस आवडतोस मला, छोट्या छोट्या हातांचा नमस्कार तुला, चॉकलेट देतो आईस्क्रीम देतो आवडतोस मला, छोट्या छोट्या हातांचा नमस्कार तुला, मोदक खातो लाडू खातो आवडतोस मला, छोट्या छोट्या हातांचा नमस्कार तुला.
ए, तुला गाणं म्हणायचंय बाप्पासाठी? नाही, काय म्हणायचंय मग तुला? Ganpati Bappa Morya म्हणून दाखव.
Bappa Morya म्हण.
Ganpati Bappa Morya,
Mangalmurti.
Morya.
Thank you so much, thank you.
Thank you, thank you.